नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या कोणाला काही न सांगता घर सोडून गेली म्हणून मानिनी खूप भडकलेली असते. मानिनी सगळ्यांना विचारते, काय झाले काव्याचं आणि कोणाचं काही भांडण झालंय का? ती कोणाला काही बोलली आहे का? बोला, सांगा. जीवाला आठवतं की जीवा काव्या यांच्यामध्ये थोडे वाद झाले होते, पण जीवा कोणाला काहीच सांगू शकत नाही. नंदिनी म्हणते, आई शांत व्हा, मी घरी फोन करते, कदाचित ती घरी गेली असेल. पार्थ म्हणतो, नको नको, घरी फोन करू नका, घरचे टेन्शनमध्ये येतील. नंदिनी म्हणते, अहो ती तिकडेच गेली असेल तर मी आईला फोन करते आणि बोलून घेते, विचारून घेते. नंदिनी घरी आईला फोन लावते पण आईचा फोन काही लागत नाही. सगळे टेन्शनमध्ये असतात. पार्थ म्हणतो, तुम्ही आईजवळ थांबा दोघंही, मी जातो बाहेर आणि बाहेर बघून येतो. मानिनी म्हणते, पार्थ तू एकटा कुठे जातोयस? मी पण येते तुझ्यासोबत, मला पण बघायचे काव्या कुठे गेली आहे. अरे तिला बघितल्याशिवाय मला चैन पडणार नाही. नंदिनी म्हणते, आई तुम्ही कुठे जाऊ नका, अहो असेल काव्या इथे कुठेतरी जवळपास असेल. तुमचं काही बोलणं झालं होतं का सकाळी? मानिनी म्हणते, हो सकाळी ती आली होती किचनमध्ये, मी तिच्यासाठी कॉफी बनवून दिली आणि त्यानंतर ती मला दिसलीच नाही. पार्थ घराबाहेर बघायला जातो. मानिनी चिडलेली असते. मानिनी म्हणते, नंदिनी काव्याने तुझ्याकडून कुठल्याही प्रकारचे गुण घेतले नाही आहेत का? नंदिनी तूच सांग मला, तू असं कधी न सांगता घर सोडून जाशील का? नंदिनी जीवाकडे बघते. मगाशी तिने डिव्होर्सचा विषय काढला होता हे त्या दोघांनाही आठवतं. नंदिनी म्हणते, नाही आई, मी असं न सांगता जाणार नाही, गेले तरी सांगून जाईन. जीवा मान खाली घालून उभा असतो. तर नंदिनी मानिनीला म्हणते, आई यांच्या ड्रेसिंगची वेळ झाली, यांना तुम्ही क्रीम लावून देता का? मी काव्याच्या क्लासमध्ये फोन करून विचारते. मानिनी ठीक आहे म्हणते. ती जीवाला वरती घेऊन जाते आणि जीवा मागे वळून नंदिनीकडेच बघत असतो. तर इकडे पार्थ घराबाहेर येतो आणि रस्त्यावरती लोकांना फोटो दाखवून काव्याला पाहिले का विचारतो, पण त्याला काव्याचा पत्ता कुठेच लागत नाही. पार्थ म्हणतो, हे काय चालू आहे सगळं? सगळं चांगलं चालू होतं ना, आणि मग कुठे गेले ह्या अचानक? पार्थ ही रम्याला फोन लावतो आणि रम्याला विचारतो, काव्याला पाहिलं का? काव्याशी काही बोलणं वगैरे झालं का? काव्या तुमच्यासोबत आहेत का? रम्या म्हणते, पार्थ का जोक करतोयस का तू? पार्थ म्हणतो, ठीक आहे मी नंतर फोन करतो. रम्या म्हणते, पार्थ बोल ना, काय झालंय सांग ना मला. अरे मी मदत करू शकेन, सांग मला. पार्थ म्हणतो, रम्या काव्या सापडत नाही आहेत, गेले 2 तास झाले मी त्यांना शोधतोय, त्या घरात नाही आहेत, बाहेर नाही आहेत. मैत्रिणीला फोन लावला पण त्यांनाही काही माहिती नाही आहे. रम्या विचारते, पार्थ अचानक काय झालं तिला? म्हणजे कालपासून तर ते अभ्यासाला लागली होती आणि अचानक म्हणजे काही वाईट साईट? पार्थ तिला ओरडतो. पार्थ म्हणतो, रम्या एकदम शांत बस, तू काय बोलते तुझं तुला तरी कळतंय का? रम्या म्हणते, सॉरी पार्थ, अरे असं काही ऐकलं ना की मनात असेच विचार येतात ना, तसंच झालं माझं. पण तू अजिबात काळजी करू नको, अरे ती असेल ना आजूबाजूला कुठेतरी असेल.
पार्थ म्हणतो, रम्या अगं मी काव्याला शोधतोय, पण तुझा काही कॉन्टॅक्ट वगैरे झाला, ती कुठे तुला दिसली ना की मला लगेच कळव. रम्या म्हणते, हो लगेच कळवते, तू काळजी करू नको. रम्या फोन ठेवते आणि खूप खुश होते. रम्या म्हणते, वाव काव्या हरवली, किती मस्त न्यूज आहे. ही काव्या परत सापडलीच नाही तर किती भारी होईल ना, किती मजा येईल. म्हणजे मला आणि पार्थला एकत्र येण्यापासून कोणीच थांबवू शकणार नाही. ही तर भारी गुड न्यूज आहे, आईला द्यायला पाहिजे. रम्या लगेचच वसूला फोन लावते. तर इकडे काव्याच्या घरी दारावरची बेल वाजते आणि आई दरवाजा उघडते. काव्याची मैत्रीण आतमध्ये येते. ती विचारते, काकू काव्या इथे आली आहे का? काव्याची आई म्हणते, हो मगाशीच आली आहे. अनिशा म्हणते, thank God ती इथे आहे. आई विचारतात, अगं असं का बोलतेस तू? अनिशा म्हणते, काकू एक नंबरची मूर्ख मुलगी आहे ती, एक मुस्काटात लावून दिली पाहिजे तिच्या, हिला तर जरा पण अक्कल नाही आहे. आई विचारतात, काय गं अनिशा काय झालंय आणि मोबाईलवरती काय करतेस तू? अनिशा म्हणते, काकू पार्थ जिजूंना मेसेज करते मी, ते काव्या घरात कोणाला काही न सांगता निघून आली आहे ना म्हणून. आई विचारतात, अगं अनिशा काय बोलतेस तू, मला नीट सांग बरं. अनिशा म्हणते, काकू ही काव्या कोणाला काही न सांगता आपले सगळे कपडे आपले सगळं सामान घेऊन इथे निघून आली आहे आणि तिकडे सगळे तिला शोधतायत. आई विचारतात, पण अगं हे असं कसं होऊ शकतं, मला तर काव्या म्हणाली की तिने पार्थला सांगितलंय. अनिशा म्हणते, काकू ती जर पार्थला सांगून आली असती तर मी एवढ्या घाईघाईने इथे कशाला आले असते? अहो तिकडे सगळेजण शोधतायत त्या काव्याला, सगळे देशमुख फॅमिली शोधते. आई म्हणतात, म्हणजे काव्या माझ्याशी खोटं बोलली का? अनिशा म्हणते, हो धडधडीत खोटं बोलली ती तुमच्याशी आणि तिकडे सगळ्यांचा जीव टांगणीला लावून ती इथे निघून आली आहे. अनिशा पार्थला मेसेज करत असते. आई तिला म्हणतात, थांब जरा अनिशा, तू कळवू नकोस, मी घरी फोन करते आणि कळवते. तू आज जा आणि काव्याला बाहेर बोलव, तिला सांग तिची आई चिडली आहे. अनिशा काव्याला बोलवायला जाते. तर इकडे मानिनीचं डोकं दुखत असतं, खूप टेन्शन असतं आणि वसू तिथे येते. वसू मानिनीला पाणी देते. वसू मानिनीच्या मनामध्ये नंदिनीविषयी विष कालवत असते आणि तेवढ्यात तिथे नंदिनी फोन घेऊन येते. नंदिनी मानिनीला म्हणते, आई आईचा फोन आहे, काव्या घरीच गेली आहे. मानिनीचा जीव भांड्यात पडतो आणि ती देवाचे आभार मानते. वसू म्हणते, छान आहे, मस्त आहे, म्हणजे माहेरी जायचं होतं तर काही इथे सांगून जाता येत नव्हतं? नंदिनी, काय हे ग, अगं तुझी बहीण अशी कशी आहे, बेफिकीर कशी काय वागू शकते ती इतकं? इथे पार तिच्यावरती जीव ओततोय, मानिनी मुलीपेक्षा पण जास्त चांगलं वागवतात तिला.
मानिनी लाड करते आणि तीही अशी निघून जाते. नंदिनी, तुझी बहीण आहे ना उलट्या काळजाची आहे. फोन चालू असतो, त्यामुळे काव्याच्या आईला सगळं हे ऐकू जातं. त्यांना अजून वाईट वाटतं, गिल्ट येतो. तर मानिनी फोन घेते आणि काव्याची आई म्हणते, मानिनी ताई, अहो मगाशीच काव्य इथे आली. मला वाटलं होतं ती तुम्हाला सगळ्यांना सांगून आली असेल, पण आत्ता जेव्हा अनिशा इथे आली ना तेव्हा मला सगळं कळलं. काव्याच्या वतीने मी तुमची माफी मागते. तेवढ्यात अनिशा काव्याला तिथे घेऊन येते. काव्या चिडचिड करत असते, तो फोन घ्यायचा नाही म्हणत असते. आई काव्याला ओरडते. आई म्हणते, काव्या आता हे अति होते हां. आधी तू चूक करतेस आणि नंतर मिजाज दाखवतेस. तू म्हणाली होतीस की पार्थला सगळं सांगून आली आहेस, पण आता कळते पार्थला काय कोणालाच काहीच बोलली नाही आहेस तू. काव्या, मी तुझ्याशी नंतर बोलते, आधी तू तुझ्या सासूबाईंना सॉरी म्हण. घे हा फोन. काव्या फोन घेते आणि मानिनी तिचा आवाज ऐकून खूप चिडते. मानिनी म्हणते, काव्या तुला तुझ्या आईकडेच जायचं होतं तर सांगून जायचं होतं, हे असं अचानक काय उठून निघून गेलीस तू? काव्या म्हणते, सॉरी काकू, पण आहे ना मी पार्थला मेसेज करणारच होते पण. मानिनी म्हणते, करणार होते म्हणजे कधी करणार होतीस तू मेसेज? अगं तिकडे तो बिचारा पार्थ सगळीकडे तुला शोधतोय वणवण. आणि काय काय काव्या, असं अचानक झालं काय होतं म्हणून तू घर सोडून निघून गेलीस? काव्या म्हणते, काकू मला अभ्यास करायचा होता आणि त्या घरामध्ये अभ्यास होत नव्हता. मानिनी म्हणते, काव्या अगं काय बडबडतीयस तू? ज्याला अभ्यास करायचा असतो ना तो रस्त्यावरच्या लाईट खालीसुद्धा अभ्यास करतो. तुझ्याकडे अख्खी रूम आहे, स्टडी रूममध्ये तुझा अभ्यास होत नाही. आणि तू काय सांगतेस गं, काय बडबडतेस? अशी तू न सांगता निघून गेलीस, आम्ही काय समजायचं होतं इथे? आम्ही किती काळजीत आहोत तुला माहिती आहे? अगं कधीपासून तुला शोधतोय आम्ही. आणि काय काय काव्या, तुला काय आम्ही सगळे मूर्ख वाटतो का? इतकंही समोरच्याला गृहीत धरायचं नसतं. काव्या म्हणते, काकू मी ते. मानिनी म्हणते, बास आता, आता अजिबात सारवासारव करू नकोस तू. आता गेली आहेस ना तिथे एन्जॉय कर. आणि हो, काय तुला तो अभ्यास करायचा ना तोही कर. गेली आहेस ना तिकडे? हो, कधी येणार कधी आहेस तू? म्हणजे आता येणार आहेस का तिथेच राहणार आहेस कायमची? काव्या म्हणते, काकू मी तुम्हाला कळवेन नंतर, मी सांगेन तुम्हाला मी कधी येणार आहे ते. मानिनी म्हणते, जमलं तर कळव, बघ येतंय का जमतंय का. काव्या आईला फोन देऊन टाकते आणि तिथून आपल्या रूममध्ये जाते. अनिशा तिच्या मागे मागे जाते. काव्याची आई मानिनीची माफी मागते आणि मानिनी फोन कट करून टाकते. वसू म्हणते, अगं मानिनी आत्ता कशी खरी सासू शोभलीस तू. बरं झालं तिला चांगलं खडसावलंस ते. आता ती परत आली ना की तिला बोल, तिला चांगलं झापून काढ. मानिनी रडत असते. मानिनी म्हणते, ताई प्लीज गप्प बसा आता, मला काही ऐकायचं नाही आता. मानिनी डोकं धरून रडत असते. नंदिनी विचारते, आई अहो काय झालं, अचानक इतकं का रडायला लागलाय तुम्ही?
मानिनी म्हणते, नंदिनी अगं कितीही ठरवलं ना की सासूच राहायचं आणि सासूच व्हायचं, तरी माझ्यातली आई ही जागी होतेच. अगं मला तुमच्या सगळ्यांची काळजी वाटते, काव्याची सुद्धा काळजी वाटते. खरंच अगं खरंच खूप काळजी वाटत होती मला काव्याची. असं वाटत होतं की पोर कुठे आहे, ती कशी असेल, तिला काही झालं तर नसेल ना. अगं तिच्या काळजीने जीव अर्धा झाला होता माझा. वसू म्हणते, छान हा मानिनी, नांगी टाकलीस परत तू लगेच. मानिनी तू हे जे लगेच विरघळतेस ना त्यामुळे काव्यासारख्या सुना तुझा गैरफायदा घेतात. मानिनी म्हणते, ताई प्लीज मला यावर काही बोलायचं नाही आता. नंदिनी म्हणते, आई तुम्ही जरा आराम करता का, पडता का, तुम्हाला जरा बरं वाटेल. वसू म्हणते, हो हो आराम कर हा, तू आराम कर. काव्याच्या वागण्यामुळे तुझं मनस्ताप झालाय ना, त्यामुळे बरं वाटण्यासाठी तुला आरामच करावा लागणार आहे. नंदिनी मानिनीला आराम करू दे आणि तू माझ्यासोबत किचनमध्ये चल, आपण स्वयंपाकाचं बघू. नंदिनी मानिनीला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. इथे वसू खूप खुश असते. वसू मनात म्हणते, रम्या छान हा, आज आपल्याला मस्त तमाशा बघायला मिळाला. आज किती छान दिवस आहे ना, म्हणजे कुठल्याही कारणाने का होईना पण आज पुन्हा एकदा काव्या मानिनी पार्थ यांच्या मनातून उतरली. वसू खूप खुश असते. वसू आपल्या रूममध्ये जाते आणि काव्याला सगळं सांगते. काव्या म्हणते, वा आई क्या बात है, बरं झालं तू मामीला उचकवलंस, त्यामुळे मामीने काव्याला चांगलं झापलं असेल ना. वसू म्हणते, फक्त झापलं नाही हा, आज मानिनीमधली खरी सासू बाहेर आली. वटपौर्णिमेच्या वेळेस तिने त्या मानिनीने खूप कौतुक केलं होतं ना काव्याचं, आणि आज तर मानिनीने त्या काव्याला चांगलंच सुनावले. रम्या म्हणते, आई हे सगळं ऐकून खूप भारी वाटतंय ग मला. पण आई हे सगळं माझ्यामुळे झालंय हा, सगळ्याचं क्रेडिट मला मिळालं पाहिजे. अगं मी तुला वेळेत फोन केला ना त्यामुळे तुला सगळं करता आलं, म्हणून तू मामीचे कान भरलेस. वसू म्हणते, हो ग बाई, मी नुसते काही कान नाही भरले, मी अशा पद्धतीने कान भरले ना की ज्यामुळे मानिनीचा नुसता भडका उडाला. रम्या म्हणते, आई आता भडका उडालाच आहे ना, मग हळूहळू त्यात तेल टाकत राहा. वसू म्हणते, अगं रम्या ही काय सांगायची गोष्ट आहे का, अगं हे सगळं तर मी करणारच आहे. त्या दोघी बहिणी माझ्या मनाविरुद्ध उंबरठा ओलांडून या घरात आल्या आहेत ना, त्यांच्या नशिबी मी कधीही सुख येऊ देणार नाही. आणि नकळत एखादं सुख त्यांच्या पदरात पडलं ना तर ते सुख त्यांना कसं बोचत राहील याची सोय करीन मी. पण हो रम्या, एक बरं आहे हा, त्या दोघींमधली ती काव्या आता थोडे दिवस का होईना या घरामध्ये नाही आहे. रम्या म्हणते, आई आता ही थोड्या दिवसांसाठी गेली आहे ना, पण मी बघ आता जादू काय करते. मी असं काहीतरी करते ना की ज्यामुळे ती काव्या कायमची माहेरी निघून जाईल. रम्या फोन ठेवते आणि कारमध्येच नाचायला लागते.
तर इकडे पार्थ धावत घरी येतो. तो जीवाला विचारतो, जीवा, काव्या त्यांच्या माहेरीच आहेत ना? त्यांना काही झालं नाही ना? त्या ठीक आहेत ना? जीवा म्हणतो, हो दादा, सुखरूप आहे ती. काव्याबद्दल चांगलं ऐकून पार्थला जरा बरं वाटतं. त्याच्या जीवात जीव येतो आणि तो जीवाला मिठी मारतो. पार्थ म्हणतो, काव्या सुखरूप आहेत हेच मला ऐकायचं होतं. पार्थच्या डोळ्यात काव्यासाठी पाणी आलेलं असतं. जीवा विचारतो, दादा तू तिच्यावर चिडला नाही आहेस का? पार्थ म्हणतो, त्यात काय चिडायचा प्रश्न आहे? मला फक्त त्यांची काळजी वाटत होती एवढंच आहे. देवाला मी सारखी प्रार्थना करत होतो, मी सारखं म्हणत होतो त्या सुखरूप असू देत बास. मग यात चिडायचं काय कारण आहे? आणि जीवा, एखाद्या माणसाबद्दल फिलिंग्ज वाटायला लागल्या ना की मग त्याच्या वागण्याचं काही वाईट वाटत नाही. आपल्या आवडत्या माणसाने कितीही चुका केल्या ना तरी त्यांना माफ करण्याची ताकद आपल्याला मिळतेच. जीवा पार्थला पाणी देतो. पार्थ पाणी घेत असतो, काव्याचा विचार करत असतो आणि जीवा पार्थकडे टक लावून बघत राहतो. तर रात्री काव्या आपल्या घरी असते, अभ्यास करत असते आणि अनिशा तिला कॉफी आणून देते. काव्याच्या तोंडातून पटकन निघतं, thanks Parth. Anisha म्हणते, ओहो, पाणी मी आणून दिले आणि तुला आठवण पार्थची येते का? काव्या म्हणते, नाही गं, ते सहजच तोंडातून निघालं. अनिशा, टाइमपास करू नको हा, आणि मला पण करायला लावू नको. मी पटकन अंथरूण घालते, त्यामुळे मी रात्रभर अभ्यास करायला मोकळी. काव्या उठत असते. अनिशा म्हणते, अगं अशी विचित्र काय वागतेस तू, हे काय करतेस? काव्या म्हणते, आता काय केलंय मी? अनिशा म्हणते, अगं अंथरूण खाली का घालतेस, आपण बेडवर झोपू ना. काव्या भानावर येते. तिला कळतं की आपण आपल्या घरी नाही आहे, आपल्या सासरी नाही आहे, तर आपल्या माहेरी आहोत. काव्या अस्वस्थ होऊन जाते. तर इकडे जीवा आपल्या रूममध्ये बसलेला असतो. मगाचचं पार्थचं बोलणं त्याला आठवतं. पार्थ काव्याच्या प्रेमात पडलाय हे त्याला आठवतं. जीवा मनात म्हणतो, माझा खूप गोंधळ उडालाय, काय करावं मला काहीच कळत नाहीये, काय करू? जीवा थोडा विचार करतो आणि म्हणतो, नाही, मी थोडंसं लिहून घेतो. जीवा पॅड पेन घेतो आणि तेवढ्या तिथे नंदिनी येते. नंदिनी उशी आपला अंथरूण पांघरून उचलते आणि बाहेर जात असते. जीवा तिला थांबवतो. जीवा म्हणतो, नंदिनी अगं चादर उशी घेऊन कुठे चालली आहेस तू? नंदिनी म्हणते, जोपर्यंत मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी हॉलमध्ये सोफ्यावरतीच झोपणार. जीवा म्हणतो, काय बोलतेस तू, अगं बाहेर का झोपतेस, इथेच झोप ना. नंदिनी म्हणते, का, कशाला, मला माझी जागा समजली आहे, कळली मला माझी जागा, मला जाऊ देत बाहेर. जीवा म्हणतो, असं का करतेस तू, मी सांगतो ते ऐक ना जरा. नंदिनी म्हणते, मी झोपेन म्हटलंय ना, आणि काळजी करू नका, सगळे झोपल्यावरती झोपायला जाईन.
आणि सगळे उठण्याच्या आत माझं आवरलेलं सुद्धा असेल. कोणाला काही त्रास होणार नाही माझ्यामुळे आणि कोणाला काही कळणार पण नाही. नंदिनी बाहेर निघून जाते. जीवा मनात म्हणतो, नंदिनीचं वागणं बघता आता ती काही केलं ऐकणार नाही. मला तिच्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल, पण मी तरी काय उत्तर देऊ? पण तिच्याशी काहीही बोलण्याआधी मला माझ्या मनातला गोंधळ सॉल्व्ह केला पाहिजे. माझ्या मनात जे काही आहे ते काव्यापर्यंत पोहोचवलंच पाहिजे, त्याशिवाय सगळा गोंधळ थांबणार नाही. जीवा विचार करत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की नंदिनी हॉलमध्ये झोपायचा प्रयत्न करते आणि विक्रम रात्री उशिरा घरी येतो. विक्रम नंदिनीला म्हणतो, नंदिनी काव्य माहेरी गेली आहे ना? नंदिनी म्हणते हो. विक्रम म्हणतो, आमच्या जीवाची बायको असे घर सोडून गेली असती ना तर जीवाने अख्खं घर डोक्यावरती घेतलं असतं. तर रात्री नंदिनी झोपते आणि जीवा तिच्या इकडे येतो, तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. आणि इकडे मानिनी आपल्या रूममध्ये एका बोर्डवरती सगळ्या चौघांची नावं लिहिते आणि चौघांच्या वागण्यातला बदल ती नोटीस केलेला जो आहे तो ती लिहित असते. मानिनी म्हणते, जीवा काव्या यांच्या मनात काहीतरी वेगळं चालू आहे आणि ते काय चालू आहे ते शोधून काढायलाच पाहिजे. तर दुसऱ्या दिवशी काव्याच्या दाराची बेल वाजते. काव्या दरवाजा उघडते आणि समोर कोणीतरी उभं असतं. तोंडाला रुमाल, गॉगल आणि डोक्याला टोपी घातलेली असते, जॅकेट घातलेलं असतं. काव्या त्या माणसाकडे बघत राहते. तिला तो माणूस कोण आहे ओळखायलाच येत नाही.